राज्यामध्ये आता पहिल्यांदा Social War Room तयार केली जाणार आहे. त्यामुळे राज्यामध्ये आता दोन वॉर रूम असणार आहेत. यापूर्वी राज्यात एक वॉर रूम तयार करण्यात आली होती, आता दुसरी होतीये. राज्यामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे दोन वॉर रूम तयार करण्यात येत आहेत आणि काय नेमकं त्यांचं महत्व आहे बघूया. या वॉर रूमच्या माध्यमातून राज्यातल्या महत्त्वपूर्ण इन्फ्रा प्रोजेक्टचा आढावा घेतला जात होता. मात्र आता राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस दुसऱ्या टर्ममध्ये Social War Room तयार केली जाणार आहे आणि या वॉर रूमच्या माध्यमातून राज्यातल्या सामाजिक प्रकल्पांचा आणि योजनांचा आढावा घेतला जाणार आहे. ज्या योजना थेट जनतेशी निगडीत आहेत अशा योजनांचा आढावा यामध्ये घेतला जाईल. राज्यामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे दोन वॉर रूम तयार केल्या जातात. आता Social War Room सुद्धा तयार होतीये आणि या वॉर रूमच्या माध्यमातून राज्यातल्या महत्त्वपूर्ण इन्फ्रा प्रोजेक्टचा आढावा घेतला जात होता. आता राज्यामध्ये <clears throat> Social War Room सुद्धा तयार केली जाणार आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेलेत, आणखी सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. ओम, अशा प्रकारे दोन वॉर रूम आहेत आणि एक आपण काय म्हणू आणखी सूक्ष्म रीतीनं एक वेगळं नियोजन करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे. काय नेमकी या संदर्भात आणखी माहिती आहे?
अनुपमा, निश्चितच यापूर्वी मुख्यमंत्री वॉर रूमच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींवर, राज्यातील प्रकल्पांवर लक्ष ठेवलं जात होतं. मात्र आता सोशल वॉर रूमच्या माध्यमातून आणखीन बारकाईने या सगळ्या गोष्टींकडे आता राज्य सरकार लक्ष ठेवणार आहे. महत्वाचं जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत त्याचा आढावा या माध्यमातून घेतला जात होता. मात्र या सोशल वॉर रूमच्या माध्यमातून राज्यातील जे काही सामाजिक प्रकल्प आहेत, सामाजिक योजना आहेत, ज्याचा सामाजिक पातळीवरती मोठा इम्पॅक्ट होतो, अशा प्रकारच्या योजनांचा, प्रकल्पांचा आढावा मुख्यमंत्र्यांकडून घेतला जाणार आहे. आणि थेट जनतेशी संबंध कशा प्रकारे आपल्या येईल आणि जनतेशी आपल्याला कसा संपर्क साधता येईल या माध्यमातून हा प्रयत्न केला जातो. त्यामुळे आता राज्यात दोन सोशल मीडिया आणि वॉर रूम अशा दोन वॉर रूमच्या माध्यमातून राज्यातील प्रकल्पांचा आढावा मुख्यमंत्र्यांकडून घेतला जाईल आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जात असल्याचं देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयातून दिसून येत आहे.
हम्म ठीक ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.